सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
ओम मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वज मंगलम पुंडलिकाक्षाय मंगलाय तनोहरी तमेव लग्नं सचिनंत देव ताराबलं चंद्रबलं च देय विद्याबलं दैवबलं च देय लक्ष्मीपते ते ध्रुवं स्मरामि. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळे कृष्णधाम यात्रेमध्ये आहोत आणि आपण कुरुक्षेत्रामध्ये आहोत आणि कुरुक्षेत्रामध्ये आज भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना गीता सांगून झालेली आहे. श्रीकृष्ण परमात्म्यांनी गीता सांगितलेली आहे, अर्जुनाने ती श्रवण केलेली आहे आणि अर्जुन आता खऱ्या अर्थाने पुरुषार्थ जागा करून त्या ठिकाणी उभा राहिलेला आहे आणि देवांशी नतमस्तक होऊन त्याने देवाच्या चरणाशी शपथ घेतलेली आहे की आता मी धनुष्य तेव्हाच खाली ठेवीन जेव्हा मी कौरवांचा पूर्णपणे अंत करीन. आणि ज्या वेळेला अर्जुनाने अशा प्रकारे उभं राहून आपल्या धनुष्याची जी दोरी आहे त्या दोरीला पूर्णपणे म्हणजे की स्पंदनं निर्माण केली, ती स्पंदनं इतकी अकराळ विक्राळ आहे की त्याच्यामुळे पांडवांच्या सेनेमध्ये एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा सामावलेली आहे. आणि अर्जुन ज्यावेळेला युद्धाला तयार झाला म्हणल्यानंतर नकुल आणि सहदेव आणि युधिष्ठिर हे सुद्धा आता आपले रथ घेऊन पुढे गेलेले आहेत. आणि या सगळ्यांचं नेतृत्व या युद्धामध्ये आज कोण करतंय तर अभिमन्यू त्यांचं सगळ्यांचं नेतृत्व करतोय आणि अभिमन्यू त्या ठिकाणी अगदी घनघोर म्हणतात तसं युद्ध करतोय. आज इतका काही मोठा पराक्रम अभिमन्यूचा चालू आहे की अभिमन्यू त्या ठिकाणी परक्यांचं पूर्णपणे सैन्य हे बेछूटपणे कापत चाललेलं आहे. त्याची तलवार इतकी सुंदर चालते म्हणजे की त्या तलवारीला कुठे जागाच नाही आहे, म्हणजे की कोणी त्याचा भाल किंवा कोणीतरी त्याचा पूर्णपणे जो वार आहे तो वार अडवू शकत नाही. अगदी म्हणजे की पापणी जशी म्हणजे की डोळ्याचं पातं लवावं तसं ते तलवारीचं पातं चालतंय आणि तशा प्रकारे एक धुवाधार युद्ध त्या ठिकाणी अभिमन्यू करतोय. आणि अभिमन्यू हे युद्ध करत असताना वेळ प्रसंगाला रथातून खाली उतरतोय, पुन्हा रथामध्ये चढतोय आणि त्यावेळेला अर्जुन हे बघून श्रीकृष्ण परमात्म्यांना म्हणतोय की अभिमन्यूच्या ठिकाणी माझा रथ घेऊन चला. त्यावेळेला देव म्हणतात की नाही, त्या ठिकाणी नकुलाच्या ठिकाणी बघ, नकुलाच्या जवळ आपण जाणं गरजेचं आहे. आणि अभिमन्यूपासून खूप लांब देवाने आपला रथ हा पूर्णपणे नकुलाच्या ठिकाणी आणून ठेवलेला आहे. युधिष्ठिर हे बघून लगेच अभिमन्यूच्या ठिकाणी गेला आहे आणि अभिमन्यूच्या ठिकाणी तो लढत असलेलं सैन्य थोडं कमी करण्याकरता त्या ठिकाणी युधिष्ठिर पोचलेले आहेत. आता अभिमन्यूने आपली तलवार खाली ठेवून धनुष्यबाण चालवायला सुरुवात केलेली आहे आणि इतकं सुंदर धनुर्धारी तो आहे, इतकं काही सुंदर धनुष्य तो वापरत आहे आणि जे बाण सोडत आहे ते बाण सोडून द्रोणाचार्यांना सुद्धा कौतुक वाटतंय की खरंच कुठेतरी अर्जुनाची लकब त्याच्यामध्ये दिसते, कुठेतरी अर्जुन ज्याप्रमाणे बाण चालवतो त्याचप्रमाणे अभिमन्यू सुद्धा बाण चालवतोय. हा त्यांच्या शिष्याचा मुलगा आहे म्हणजे त्यांच्याकरता खूप गुणगौरव आणि त्याचं रूप हे सगळं बघितल्यानंतर द्रोणाचार्यांना एक मिनिट असं वाटतं की त्याच्याकडे बघतच राहावं, परंतु त्याच्याकडे विशेष काही लक्ष न देता ते युद्धामध्ये आपलं लक्ष केंद्रित करतायत आणि वारंवार अभिमन्यूपासून आपली दृष्टी बदलण्याचा प्रयत्न करतायत, फिरवण्याचा प्रयत्न करतायत.
इकडे अभिमन्यूच्या समोर लढण्याकरता एक वेगळाच युवक आलेला आहे आणि तो युवक दिसायला खूप सुंदर आहे. तो कर्णासारखा दिसायला आहे, पण कर्णासारखी त्याची लकब नाहीये, पण तो युद्ध मात्र नेटाने करतोय. आज युधिष्ठिराला प्रश्न पडलाय की अरे हा समोर आलाय कोण, हा समोर युद्ध कोण करतोय? आणि दुर्योधन मात्र मोठा अपेक्षेने त्याच्याकडे बघतोय आणि तो इतके सुंदर बाण चालवतोय की युधिष्ठिराला त्या बाणाचा सामना करताना त्याच्यामधला कडकपणा, त्याच्यामधलं पूर्णपणे धैर्य ते सगळं जाणवतंय. आणि युधिष्ठिर एक मिनिट विचार करतायत की हा कोण आहे म्हणून, हा नक्की कोण आलाय, हा युद्धामध्ये पांडवांकडनं कुठला राजा उभा आहे. आणि मग ते त्या ठिकाणी चौकशी करतायत म्हणजे की हा युद्धाला कोण आलाय. त्यावेळेला त्यांना कळतं की युद्धाला क्षोण आलेला आहे, म्हणजे जो कर्णाचा भाऊ आहे. आणि तो कर्णाचा भाऊ क्षोण त्या ठिकाणी युद्धाला आलेला आहे, तो सुद्धा त्या ठिकाणी युद्ध करतोय. आणि कर्ण सारखा त्या शोणाला पाठीमागे करण्याचा प्रयत्न करतोय, पण शोण जसा कर्ण जवळ येतोय तसा आणखीन पुढे जातोय. आणि दुर्योधनाच्या लक्षात येतंय की कर्ण मुद्दाम त्याला मागे खेचतोय. त्यावेळेला त्या दोघांच्या मध्ये दुर्योधनाने आपला रथ आणलाय आणि दुर्योधनाने सांगितलंय, कर्णा तू लढ म्हणून, शोणला मी पूर्णपणे पाठिंबा देतो आणि मी त्याच्या पाठीशी उभा आहे. आज पितामह भीष्मांना कौतुक वाटतंय, कारण आज कौरवांचं पारडं जड व्हायला लागलंय. कुठेतरी ज्या बाणाचा आवेग आहे तो इतका प्रचंड आहे की त्याच्यापुढे पांडवाचं सैन्य फक्त ते धोपून धरतंय. पांडवांचा एक सुद्धा वार पलट येत नाहीये आणि पलटवार येत नाही असा असताना आज कौरव आपल्या हद्दीपेक्षा 2 पावलं, 4 पावलं, 6 पावलं, तब्बल 20 पावलं पुढे आलेले आहेत. भगवान श्रीकृष्ण परमात्मा हे सगळं रूप बघतायत आणि ते सगळं रूप बघत असताना त्यांना कुठेतरी शंका निर्माण होते की अरे बापरे, कौरव आजच खरोखरी संपवायला पुढे येत आहेत की काय, आणि ह्या युद्धामध्ये एवढा पराक्रम चाललाय. काल आपण गीता सांगितलेली आहे आणि ती गीता ऐकल्यानंतर सुद्धा यांच्यामध्ये अजून ते शौर्य जागृत झालेलं नाहीये. त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला म्हणतात की अर्जुना, थोडा सावध हो आणि सावध होऊन तू युद्ध कर, पुन्हा एकदा तू कुठेतरी भावनेच्या भरात जाऊ नको. आणि अर्जुन त्याच वेळेला देवांकडे बघतो आणि त्याच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. म्हणजे देवांना माहिती आहे की या युद्धामधली सगळी ताकद जर कोण असेल तर ती अर्जुन आहे. देव कुठेतरी जाणीव करून देत आहेत की अर्जुना तू या युद्धाची ताकद आहे, परंतु प्रत्यक्षामध्ये अर्जुन ताकद नाहीये, तर देवच युद्ध चालवत आहेत. आणि ज्यावेळेला अर्जुनाला सावध हो म्हणले त्यावेळेला अर्जुनाने आपल्या भात्यामधनं बाण काढलाय आणि एक विलक्षण असा मंत्र म्हणलेला आहे आणि मंत्र म्हणून तो बाण सोडलेला आहे. तो बाण सोडल्याच्या नंतर ते सर्पास्त्रासारखा तो बाण आहे. अनेक प्रकारचे सर्प त्या याचे पूर्णपणे निर्माण झालेले आहेत आणि ते सर्पासारखे बाण पटापट पटापट एका बाणाच्या 1000 बाणामध्ये रूपांतर होऊन ते कौरवांच्या सेनेला तिथे तुटून पडतायत आणि कौरवांचे सैनिक काही मरतायत, काही 2 पावलं मागे येत आहेत आणि झपाझप तशा प्रकारचे बाण एका बाजूने अभिमन्यूंनी सोडायला सुरुवात केली आहे तर दुसऱ्या बाजूने तेच बाण युधिष्ठिराने सोडायला सुरुवात केली आहे. आज एक बाणाचा 1000 बाणात रूपांतर होत आहे आणि पाचही भाऊ आणि स्वतः अभिमन्यू साही जण तशाच प्रकारचे बाण चालवत आहेत आणि बोल बोलता त्यांनी जवळजवळ 50 पावलं पाठीमागे कौरवांची सेना नेलेली आहे. आणि आता हत्ती भयभीत झालेले आहेत, ते अकराळ विक्राळ ओरडायला लागलेले आहेत. त्या ठिकाणी अश्व जे आहेत ते अश्व पूर्णपणे किंचाळायला लागलेत आणि एक वेगळ्या प्रकारची ताकद निर्माण झालेली आहे. हा सगळा पराक्रम बघितल्यानंतर दुर्योधनाने त्या ठिकाणी स्वतःचं धनुष्य सज्ज केलेलं आहे आणि पितामह भीष्मांनी दुर्योधनाला हात केलेला आहे आणि स्वतः त्या ठिकाणी पूर्णपणे एक अस्त्र सोडलेलं आहे जे गरुड अस्त्र आहे. आणि लक्षावधी गरुड त्या ठिकाणी येऊन त्या सर्पास्त्र सोडलेल्या त्या सर्पाचा, त्या बाणाचा पूर्णपणे त्या ठिकाणी नायनाट करत आहेत. आता पुन्हा कौरवांचं पाऊल जड होत आहे, पुन्हा कौरव काही पावलं पुढे येत आहे आणि पुढे येत असताना आता रणनीती अशी आखली गेलेली आहे की पितामह भीष्म, द्रोणाचार्य, कृपाचार्य, दुर्योधन, जयद्रथ, क्षोण आणि कर्ण हे सगळे एका बाजूला आलेले आहेत. सैन्य एकमेकाशी एका बाजूला भिडत आहे आणि Pandav मात्र दुसऱ्या ठिकाणी जे बाकीचे राज्याचे सेनापती असतील, हस्तिनापुराचे सेनापती असतील त्यांच्याशी युद्ध करण्यामध्ये गुंग आहेत. आणि हे सगळेजण चक्रव्यूह करून, एक चक्रव्यूहाची रचना करून अभिमन्यू समोर आलेले आहेत आणि अभिमन्यूवरती बाणांचा वर्षाव करत आहेत. पण अभिमन्यू याच्यामध्ये कमी नाही आहे. अभिमन्यूने त्यावेळेला बघितलं की आता हा थोडासा कठीण प्रसंग आहे, त्यांनी त्या ठिकाणी अग्निअस्त्र काढलेलं आहे आणि अग्निअस्त्र सोडलेलं आहे. ते अग्निअस्त्र इतकं भयानक स्वरूपाचं सोडलेलं आहे आणि अभिमन्यूला स्वतः श्रीकृष्ण परमात्म्यापासून सुद्धा ज्ञान मिळालेलं असल्यामुळे, त्यांची ऊर्जा मिळालेली असल्यामुळे, त्यांचे आशीर्वाद मिळालेले असल्यामुळे आणि अखंड त्यांच्या सहवासात असल्यामुळे एक विलक्षण ताकद त्याच्यामध्ये निर्माण आहे. त्याचं अग्निअस्त्र निघाल्यापासून नुसतं विजा कडाडल्यासारखं ते बाहेर पडतंय. ते अस्त्र बघून पितामह भीष्मांना थोडेसे डोळे चपापलेले आहेत, त्यांनी डोळे मोठे करून बघितलं आहे आणि या अस्त्रापासून संरक्षण होण्याकरता आपला रथ जवळजवळ 20 पावलं त्यांनी मागे घेतलं आहे. सगळ्यांचे रथ पटापट मागे झाले. एक त्या ठिकाणी पोकळी निर्माण झाली आणि ती पोकळी भरून काढण्याकरता अभिमन्यूंनी लगातार 10 बाण सोडलेले आहेत. जे 10 बाण सोडल्यानंतर त्यांच्यामध्ये आणि पूर्णपणे कौरवांच्या सैन्यामध्ये एक वेगळ्या प्रकारची भिंत निर्माण झालेली आहे आणि ते भिंत निघाल्यामुळे ते चक्रव्यूहाची जी रचना होत होती, ते पूर्ण चक्राकार जे सगळं होत होतं ते चक्राकार आता तुटून कुठेतरी बाजूला पडलेलं आहे. आणि बाजूला पडलेलं असताना हे सगळेजण आता विभागले गेले आणि विभागले गेल्यानंतर एकमेकाच्या समोर येऊन लढायला लागले. आज पहिल्यांदा कर्णाच्या समोर अर्जुन लढायला आलेला आहे, पहिल्यांदा भीमाच्या समोर दुर्योधन लढायला आला आहे. पितामह भीष्म हे नकुल आणि सहदेव यांच्याबरोबर युद्ध करत आहेत, तर द्रोणाचार्य आणि कृपाचार्य हे पूर्णपणे अभिमन्यूच्या समोरच लढतायत. अशा प्रकारची पूर्णपणे व्यूहरचना त्या ठिकाणी चाललेली आहे आणि ती व्यूहरचना चाललेली असताना ते इतकं भयानक स्वरूपाचं आता युद्ध चाललंय की एक क्षण आहे तो पांडवांच्या बाजूने जातोय तर एक क्षण आहे तो कौरवांच्या बाजूने जातोय. कुठे कौरव पूर्णपणे म्हणजे की पांडवांवर हावी होत आहेत तर कुठे Pandav कौरवांवर हावी होत आहेत. या ठिकाणी हत्ती मारले जात आहेत, या ठिकाणी घोडे मारले जात आहेत, या ठिकाणी सैन्य आणि मनुष्यबळ सगळं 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 मारलं चाललंय. आणि खाली अक्षरशः म्हणतात तसं पहिल्या दिवशी समरभूमीवरती, युद्धभूमीवरती, कुरुक्षेत्रामध्ये चिखल होता तो मातीचा चिखल होता, पाण्याचा चिखल होता, परंतु आज जो चिखल होतोय तो हाडामासाचा चिखल होतोय. आज प्राणांच्या आकांताने प्रत्येकजण ओरडतोय, विवळतोय आणि आपला प्राण सोडतोय. मग तो प्राणी असेल, एक नाममात्र जनावर का असेल, का नाममात्र कोणी सैनिक असेल, का कुठला तरी सेनापती असेल, पण जो तो लढतोय आणि लढताना त्याचे प्राण त्या ठिकाणी सोडतोय आणि ते प्राण सोडल्यानंतर कितीतरी जणांना वीरगती प्राप्त होते. आज हजारो म्हणतात तसे त्या ठिकाणी मुर्दे पडलेले आहेत आणि त्या सगळ्यांमधनं वाट काढत इकडे तिकडे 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 ते रथ धावतायत. कधी कधी ते त्या सैनिकांच्या प्रेतावरनं सुद्धा जात आहेत, त्यांच्या कलेवारावरनं सुद्धा जात आहेत. बिकट परिस्थिती आहे आणि ती भूमीच अशी आहे की त्या भूमीवरती फक्तपणे मृत्यू आणि मृत्यू आहे. मृत्यूचं तांडव त्या ठिकाणी चाललेलं आहे. कुठेतरी वेळ पण अशी थांबून राहिल्यासारखी वाटते. युद्ध संपत नाहीये. दोघांकडनं तोच युद्धाचा भडीमार, तोच शस्त्रांचा भडीमार चालू आहे. वेगवेगळी अस्त्र त्या ठिकाणी सोडली जात आहेत, त्या अस्त्रांच्या विरोधात वेगवेगळी शस्त्र त्या ठिकाणी सोडली जात आहेत. आणि आज प्रत्येकाला असं कुठेतरी वाटतंय की आपणच हे युद्ध जिंकावं, आपणच या युद्धामध्ये ह्यामध्ये सरशी व्हावं आणि त्याप्रमाणे जो तो आपली ताकद लावतोय. आणि श्रीकृष्ण परमात्मा मात्र या सगळ्या गोष्टीचा पूर्णपणे आढावा घेत आहेत आणि आढावा घेत असताना तशाच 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 घटना पुन्हा पुन्हा घडत आहेत. आणि मग कुठेतरी संध्याकाळची वेळ होते आणि संध्याकाळची वेळ होऊन त्यावेळेला शंखनाद होतोय. शंखनाद झाल्यानंतर युद्ध संपतंय. दोन्हीकडचं सैनिक जे जिवंत आहे ते आपापल्या पूर्णपणे व्यवस्थेच्या ठिकाणी जातं. त्या ठिकाणी काही वैद्य आहेत, ते वैद्य त्यांची पूर्णपणे मरम्मत करतात, त्यांना मलम लावून देतात. कुणाचे हात तुटलेत, कुणाचे पाय तुटलेत. आणि जनावरांचा तर काही हिशोबच नाही आहे. जी जनावरं अगदी यायच्या जायच्या म्हणजे पूर्णपणे व्यवस्थेमध्ये आहेत तशी येत जात आहेत. काही जनावरं मरून पडलेत तर काही जण मृत्यूच्या मुखी पडलेत की जी त्या भूमीवरती तडफडत आहेत, त्यांच्याकडे अक्षरशः बघवतसुद्धा नाही आहे. आज जो तिथे वीरगती प्राप्त झाले, ती वीरगती प्राप्त झाल्यानंतर त्याच्या घरच्यांना त्याचा देह पाठवण्याकरता, त्याच्या देहाची पुढची विल्हेवाट लावण्याकरता जी व्यवस्था आहे ती व्यवस्था त्या ठिकाणी लावण्याकरता काही सैनिक पुढे आलेले आहेत. आपलेच बांधव आपल्याबरोबरच लढत असताना, खांद्याशी खांदा देऊन लढत असताना एकाच उद्देशाने एकाच ध्येयाने लढतायत. परंतु ते लढत असताना कोण प्राण गमावतंय तर कुणाचे प्राण वाचलेत म्हणून तो स्वतःचे परमेश्वराचे आभार मानतोय, तर कोणाचा हात तुटलाय, कोणाचा पाय तुटलाय आणि तो पूर्णपणे त्या व्याधीने ग्रस्त झालेला आहे. अशी अवस्था दोघांच्याकडेही होती, कौरवांकडेही होती आणि पांडवांकडेही होती. पांडव मात्र संपूर्णपणे युद्ध संपल्यानंतर सैनिकांची चौकशी करायचे. जे कोणी सैन्य गेलं असेल त्या सैन्याच्या प्रती पूर्णपणे भावना व्यक्त करून त्याचा देह व्यवस्थित लपेटून त्याच्या नातेवाईकांपर्यंत पाठवण्याची व्यवस्था करायचे. आणि सगळी व्यवस्था लागल्यानंतर पूर्ण समरभूमी रिकामी झाल्यानंतर किंबहुना आपल्यामधलं एखादं जनावर जरी मेलं असेल तरी त्या जनावराच्या प्रेताची, त्या कलेवराची पूर्णपणे विल्हेवाट लावायचे. त्याशिवाय कधीही पांडव जेवले नाहीत. आणि श्रीकृष्ण परमात्मा मात्र युद्ध संपल्याच्या नंतर आपला रथ जागेवरती आणायचे आणि रथ जागेवरती आल्यानंतर त्या ठिकाणी सांगायचे की अर्जुना, आता तू खाली उतर आणि तू खाली उतरल्यानंतर मी रथावरून खाली उतरतो. त्याप्रमाणे अर्जुनाला खाली उतरायचे, मग त्याच्यानंतर देव खाली उतरायचे, नंतर निवांतपणे सगळे घोडे सोडून द्यायचे आणि रथ उभा करून ठेवायचे. आज जे अश्व होते त्या अश्वांची पुढची खाण्यापिण्याची व्यवस्था लागायची आणि देव त्या ठिकाणी स्वतः ध्यानस्थ व्हायचे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की उडपी नरेशांनी त्यांची सेपरेट व्यवस्था केलेली होती, त्यांची वैयक्तिक व्यवस्था होती की देव त्या ठिकाणी शांत राहतील, देव त्या ठिकाणी एकाग्र होऊ शकतील, देव त्या ठिकाणी थोडंसं ध्यान करू शकतील. आणि त्याप्रमाणे देव ध्यानाला जायचे. देव उपाशी होते हे फक्त त्या म्हणजे की उडपीच्या नरेशाला आणि देवांनाच माहिती होतं, बाकी कुणालाही माहिती नव्हतं. आणि भगवान श्रीकृष्ण फक्त श्रीकृष्ण परमात्मा फक्त त्या ठिकाणी म्हणजे की भुईमुगाच्या शेंगा फक्त खायचे, बाकी याच्या पलीकडे ते काही खायचे नाहीत. आणि त्याप्रमाणे देवांची व्यवस्था झाल्यानंतर देव त्या उडपी नरेशाला सांगायचे की ह्या शेंगा खाऊन झाल्यात, ह्या शेंगा शिल्लक आहेत, हे तू ताट घेऊन जा. आणि तो ते ताट घेऊन जायचा. पुढे देव काय करायचे ते उडपी नरेशाला सुद्धा माहिती नव्हतं, पण तोही त्या ठिकाणी थांबायचा नाही. पण दुसऱ्या दिवशी मात्र अर्जुनाच्या अगोदर श्रीकृष्ण परमात्मा रथावरती आरूढ असायचे. अशा प्रकारची युद्धाची रचना चालू आहे. आज युद्धाचा एक एक दिवस पुढे चालला आहे. आज बोल बोलता दशमीला युद्ध चालू झालं, एकादशीला गीता ऐकली आणि आज द्वादशीचा दिवससुद्धा पार पडला आहे. युद्ध सुरू होऊन आजचा तिसरा दिवस आहे आणि रणसंहारामध्ये कितीतरी सेनापती मारले गेलेत, परंतु अजून एकही कौरव मारला गेलेला नाही आणि एकही Pandav मारला गेलेला नाही. आज ह्यापुढे या युद्धामध्ये काय झालं, कुणावर कसा कठीण प्रसंग आला आणि काय काय घडलं ते आपण ऐकणारच आहोत. आज इथेच थांबूया. ओम साईराम.